मैत्रिणींनो नमस्कार, माझ्या कौसल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज करणार आहे, ओळखा बघू ही हे ह्या शेंगा कसल्या आहेत? नाही ओळखलं ना? ह्या आहे हादगेच्या झाडांच्या शेंगा. मी मागे हादग्याच्या फुलांच्या फुलांची भाजी दाखवली होती. आता हे आहे हादग्याच्या झाडांची शेंगा. तर मी आज ह्या हादग्याच्या शेंगांची भाजी करणार आहे. चला म्हटलं आपल्या मैत्रिणींना आपण दाखवूया ह्या हादग्याच्या शेंगांची भाजी कशी करायची ती. तर मी बाजारातनं आणली होती ती अर्धा किलो. हे हिवाळ्यातच भेटते ही पण, ते फुलंही आणि ह्या शेंगा हिवाळ्यातच मिळतात. तर निवडायची कशी मी सांगते तुम्हाला. मी ह्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या आणि निवडायला घेते. ह्या शि ह्या शिरा असतात ना, हे बघा दोन्हीकडनं शिरा आहेत तिला. हे आपले वाला वाल पापडी वाल वालाच्या शेंगा नसतात का, तसेच सोलायचे असतात, त्या निवडायचे असतात. हे बघा असं देठ काढायचा आणि हे बघ अशी शिरा काढून टाकायची तिच्या मधून, अशी हे बघा मधून अशी वाला वालपापडीसारखीच असते ती. असे बारीक बारीक असे बारीक बारीक तुकडे करायचे, निवडायचे. खूप छान लागते भाजी, अगदी सिंपल भाजी करते हे. आणि कवळे मोठे मोठ्या पण मिळतात ह्या शेंगा, मोठ्या नाही घ्यायच्या कधीच, अशा कवळ्या कवळ्याच घ्यायच्या छान. आता मी ह्या शेंगा निवडून घेते सगळ्या, तुम्हाला भाजी क भाजी कशी करायची मी ते सांगते. माझ्या शेंगा पूर्ण निवडल्या गेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवली भाजी करण्यासाठी. आता भाजी करते. कढई गरम झाली, तेल टाकते, लसूण टाकते, जिरे, तिखट घालते अर्धा चमचा, हळद, मीठ टाकते. हे सर्व मसाले मी माझ्या भाजीच्या अंदाजेनुसार घालते. लसूण वगैरे सर्व काही परतले गेले तर त्यात मी आता हे शेंगा टाकते निवडलेल्या. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायच्या दोन तीन मिनटं या शेंगा. थोडंसं पाणी टाकते शेंगा शिजवण्यापुरता.
भाजीवर झाकण ठेवूया. अधूनमधून झाकण काढून भाजी हल हलवून बघायची शिजली का नाही ती. भाजी शिजली का बघूया आता. हे बघा किती छान झाली भाजी. भाजी शिजली का बघूया आपण. बघा शिजल्या गेली भाजी छान. काहीच वेळ नाही लागला, अगदी पाच ते सात मिनिटात भाजी तयार झाली बघा ही. आता त्यात आपण कोथिंबीर घालूया. खात नाही जास्ती स्नॅकचे पदार्थ मी करत नाही जास्ती. माझे असे सिंपल भाज्या असतात आणि पटकन होणारे असतात माझ्या ह्या भाज्या. नवीन नवीन भाज्या असतात माझ्या आणि मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकतात तुम्ही अशा भाज्या कोरड्या. माझ्या ह्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.